साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेले श्री रेणुका मातेचे मुख्य पुजारी शुभम भोपी यांचा वाढदिवस साध्यासुध्या पद्धतीने माहूरगड येथे संपन्न झाला. महाराष्ट्रातील असंख्य भाविकांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध माध्यमातून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. परंतु महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेले अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर मतदारसंघाचे आमदार निलेश लंके यांनी शुभम भोपी यांना खास पत्राद्वारे शुभेच्छा पाठविण्यात आल्या. आमदार निलेश लंके यांचा चहा विक्रेतेपासून ते आमदार होण्यापर्यंतचा प्रवास हा खडतर असला तरी पण आपल्या कार्यकर्त्यांना नेहमीच साथ देणारे आमदार म्हणून अशी ओळख निर्माण करणारे आहेत. श्री रेणुका देवीचे मुख्य पुजारी शुभम भोपी यांचा मनमिळाऊ स्वभाव, साधे राहणीमान यामुळे दोघेही जण परिचित झाले. नांदेड जिल्ह्यामध्ये काही विशेष असेल तर शुभम भोपी यांना फोन केल्याशिवाय आमदार निलेश लंके राहत नाही. निलेश लंके यांच्या शुभेच्छा शुभम भोपी यांनी माझ्यासाठी एक विशेष भेट मिळाली आहे असे मनोगत विदर्भ न्यूज प्रतिनिधी यांच्याजवळ व्यक्त केले. संजय घोगरे, विदर्भ न्यूज, माहूर.